नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत. आज भोगी असल्यामुळे आज भोगीची भाजी मी कशी करायची हे दाखवणार आहे. हे बघा, भोगीसाठी लागणारं साहित्य. आता हे फोडणीसाठी मी कांद्याची पात घेतलेली आहे, हे वांग आहे, हा हिरवा पावट्या पावट्याच्या शेंगा आणि लाल पावट्याच्या शेंगा, पांढऱ्या पावट्याच्या शेंगा, गाजर आणि याच्यामध्ये हरभरे, पावटा, डबल बी, शेंगदाणे, चाकवतची भाजी आणि हे वांग हे टाकलेलं आहे. आणि आपल्याला ग्रेव्हीसाठी तिळाचं कूट भाजून घेतलेलं, जरा बारीक केलेलं, शेंगदाण्याचं कूट, आपला घरचा होममेड मसाला आणि चवीनुसार मीठ. आता मी पातेल्यामध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. हे बघा, तेल आपण गरम करत ठेवलेले पातेल्यामध्ये. आता ते तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण कांद्याची पात घालूया. आता हे हिरवे भाजी पा दाणे आहेत, शेंगदाणे सुद्धा घातलेले आहेत पहा. आता हे आपण तेलावर पहिलं परतून घेऊया. शिजली असते पटकन. हे जरा असं आपण हलवून घेऊ. आता आपण ह्या सर्व भाज्या घालूया. तर ही वांगी घालायची आपण. तर याच्यात आपल्याला कूट घालायचं आहे, ते तिळकूट आणि तर हे भाजलेलं आपण तिळकूट घालूया, वाटून घेतलेलं. आपल्याला जेवढं ग्रेव्ही दाट पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला तिळकूट घालायचं. शेंगदाण्याचं बारीक केलेलं भाजून कूट आहे. आणि हा आपला घरचा पाऊण वाटी मसाला. तर मीठ आपण नंतर घालूया, सगळी भाजी हलवून घेऊ, त्या प्रमाणात आपण मीठ घालू. हे बघा, आता आपलं सर्व मिक्स झालेलं आहे. तर आता याच्यात आपण मीठ घालूया आणि थोड्या वेळाने याच्यामध्ये गरम पाणी घालूया, म्हणजे लवकर शिजलं जाईल. तर मीठ आपल्या चवीनुसार घालायचं. त्याच्यात मी एक ते सव्वा चमचा मीठ घालणार आहे.
सगळं हलवून झालेलं आहे. आता थोडंसं वाफ येऊन देऊया आणि त्याच्यात नंतर गरम पाणी घालूया. बघा जरा आता वाफ धरलेली आहे आणि पाणी सुद्धा आता आपलं गरम झालेलं आहे. तर हे पाणी आपण याच्यामध्ये घालूया शिजण्याकरता. याला जवळजवळ आता अर्धा ते पाऊण तास लागेल. मध्यम आचेवर आपल्याला याला शिजण्याकरता ठेवायचं आहे. याच्यात मी हे सर्व पाणी घालते आणि आता झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास आपण याला झाकून ठेवायचं आणि मध्यम आचेवर ठेवायचं आणि मध्ये मध्ये जरा बघायचं. हे बघा आता आपली भोगीची भाजी खाण्यास तयार झालेली आहे. हे बघा सगळं आता हे यातलं शिजलेलं एकदम छानपैकी. आता ही भोगीची भाजी शिजलेली, आता तुम्हाला नैवेद्य मी दाखवते कसं केलंय ते. हे बघा भोगीचा नैवेद्य, हा नैवेद्य भोगीला दाखवायचा असतो. आणि आता हा कसा नैवेद्य वाटला तुम्हाला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.